म्हातारपणात सुखी राहण्यासाठी वीस सूचना. उतारवयात सगळ्या शरीराच्या अवयवांवर परिणाम झालेला असतो. मधुमेह, रक्तदाब, पाठीच्या मणक्याचे आजार हे प्रामुख्याने त्रास देत असतात. त्यामुळे सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या आरोग्याची जास्तीत जास्त काळजी घ्या, व्यायाम करा, प्राणायाम करा आणि आरोग्य निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करा. दोन. सकाळी लवकर उठून थोडेफार चालावे. अति थकलेले असाल तर बागेत जाऊन नुसते तासभर बसले तरी सकाळच्या ताज्या हवेने, वातावरणाने मन शरीर प्रसन्न होऊन दिवसभरासाठी ऊर्जा मिळेल. तीन. तुमचा बँक बॅलन्स आणि भौतिक संपत्ती गरज असेल तरच खर्च करा, नाहीतर तुमच्या जवळ ठेवण्याचा प्रयत्न करा. चार. स्वतःची तुलना कोणाशीही करू नका आणि कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा करू नका. अगदी स्वतःच्या मुलाकडूनही ठेवू नका, म्हणजे अपेक्षाभंगाचे दुःख होऊन मन उदास होणार नाही. पाच. अतिताण पडेल असे काहीही करू नये. लांबचा प्रवास टाळावा. जास्त झोपू नये, जास्त बसू नये, जास्त बोलू नये, जास्त वाचू नये. सहा. पचेल असे हलके अन्न घ्यावे. रात्रीचे जेवण फार कमी प्रमाणात घ्यावे अथवा दूध पचत असेल तर दुधावरच भागवावे. सात. दर तीन महिन्यात आपल्या ठरलेल्या डॉक्टरांकडे जाऊन आपल्या तब्येतीच्या तक्रारी सांगून दिलेली औषधे वेळच्या वेळी घ्यावीत. आठ. तुमच्या मुलाविषयी किंवा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीविषयी बाहेरचे लोक काही चुकीची माहिती देत असतील किंवा कौटुंबिक गोष्टींबद्दल वाईट बोलत असतील तर ते ऐकून मनात गैरसमज निर्माण करून घेऊ नका. शरीराबरोबर मन सुद्धा थकलेले असल्यामुळे विनाकारण चिडचिड करू नये. जे होणार आहे ते टळणार नाही. श्रीमद भगवद्गीतेचा आधार घ्यावा. वेळ मिळेल तेव्हा ती वाचावी. दहा. सांधे दुखत असतील तर शेकावेत. ओमनीजेल सारखे पेन बाम हाताशी ठेवावेत. मानेसाठी, कमरेसाठी पट्टा वापरावा. उतार वयात सर्दी त्रास देत असेल तर सुंठीचा काढा नित्य घ्यावा. विक्स जवळ ठेवावे. अकरा. हे सगळं करूनही म्हणावा तसा उपयोग होईलच असे नाही. आपल्या जवळच्या समवयस्क मंडळीत संध्याकाळचा वेळ घालवावा. बारा. मन खूप शांत ठेवायचं. तरुणपणात आपण खूप काम केलेलं असतं, त्याच्यामुळे आपण अस्वस्थ होत असतो. आजूबाजूची पिढी बघून किंवा त्यांची वागणूक बघून त्रास करून घ्यायचा नाही. दिवसेंदिवस बदल हे होतच जाणार. जो बदल आहे तो आपण स्वीकारायचा आणि शांत राहण्याचा प्रयत्न करायचा.
तेरा. तरुण वयात जो उत्साह असतो तो आता उतार वयात कमी होत असतो. कोणत्याही गोष्टीतून इंटरेस्ट कमी होऊ लागतो. त्यामुळे तुम्हाला ज्या गोष्टीत आनंद मिळतो त्या गोष्टी शोधा आणि त्या करण्याचा प्रयत्न करा. चौदा. तुमच्या फ्रेंड ग्रुपमध्ये अशा लोकांचा समावेश करा ज्यांना तुमचे जीवन आनंदी पाहिजे आहे, म्हणजे तुमच्या शुभचिंतकांच्या जवळ राहा. पंधरा. तुमच्या मुलाच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका. त्यांना त्यांचं आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि तुम्ही तुमचं आयुष्य तुमच्या पद्धतीने जगा. सोळा. म्हातारपणामध्ये नातवंडांवर मनापासून प्रेम करा. त्यांच्यावर चांगले संस्कार करा. त्यांना तुमचे अनुभव पटवून सांगण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी सांगा. सतरा. मुलगा आणि सून ज्या गोष्टी तुम्हाला सांगत नाहीत त्या गोष्टी खोलवर समजून घेण्याचा प्रयत्न करू नका. त्यांचे निर्णय त्यांना घेऊ द्या आणि तशीच वेळ पडली तर छोटासा सल्ला देऊ शकता. अठरा. तुमच्या मुलाच्या वचनावर अवलंबून राहू नका की वृद्ध काळात तुमची तो सेवा करील, कारण काळ बदलल्याने त्याच्या प्राधान्यक्रमात बदल होणार हे नक्की. आणि कधी कधी इच्छा असतानाही तो काहीही करू शकत नाही. तुम्ही तुमच्या मुलांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. एकोणीस. तुमच्या मनावर तणाव येईल, प्रेशर येईल अशी वागणूक ठेवू नका. निवांत शांत मनाने समाधानाने म्हातारपण व्यतीत करण्याचा प्रयत्न करा. वीस. जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी जगू शकत नाही तोपर्यंत तुम्ही जिवंत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे आयुष्य स्वतःसाठी जगायला सुरू करा. तर या व्हिडिओमधील विचार तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा.